विठ्ठल दर्शनाची ओढ, सायकलवारी, चाकांवरून पंढरीची वाट. आषाढी एकादशी म्हटलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरकडे ओढ लागते ती पांडुरंगाच्या भेटीची. दिंड्यांच्या पताका, तुळशी वृंदावन, डोक्यावर भगवी टोपी आणि मुखात ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा अखंड गजर. लाखो वारकरी अनवाणी पायांनी देहभान विसरून शेकडो मैलांची पायपीट करत विठुरायाच्या भेटीसाठी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होतात. शतकानुशतके सुरू असलेली ही वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. पण गेल्या काही वर्षापासून या परंपरेत एक नवा, आकर्षक आणि आरोग्यदायी अध्याय सुरू झाला आहे, तो म्हणजे सायकल वारी. सुरुवातीला काही निवडक सायकलप्रेमींनी सुरू केलेला हा उपक्रम आता एक मोठी चळवळ बनलाय. पूर्वी फक्त पायी चालत पंढरपूरला जाण्याचा विचार केला जायचा, पण आता अगदी लहान मुलं, तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला अशा सर्व वयोगटातील आणि सर्व स्तरातील मंडळी उत्साहानं सायकल वारीत सहभागी होताना दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर वारीचा उत्साह, विठ्ठलाची ओढ आणि सायकल चालवण्याचा आनंद स्पष्ट दिसतो.